अश्विनी आणि रुपाली, रुपाली गोसावी, तिने ये कितने का बडा वाला? बाजरी, वाव. आणि नमिता, जिची मला नेहमी कमेंट असते की हाय हॅलो नमस्कार, मी शुभांगी तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आज आमच्याकडे ना खूप छान वातावरण झालेलं आहे. I think पाऊस येणार आहे असं वाटतंय. आणि सकाळी खूप सारा स्वयंपाक होता, तर तीन साडेतीन पोळी, आमरस आहे, भाजी आहे. तर आत्ताचा प्लॅन आहे साधी सिंपल मुगाची खिचडी. आणि नमिता, जिची मला नेहमी कमेंट असते की साधी खिचडी कशी बनवतेस ते दाखव, तर ते मी आज या ब्लॉगमधून शेअर करणार आहे. व्हिडिओ माझा कंटिन्यू बघत राहा. सुट्टी आहे त्यामुळं नेहमीप्रमाणे आहो चहा बनवतायत. आणि का आवडतं आहो तुम्हाला इतका चहा बनवायला?
तुला आवडतो ना माझ्या हातचा चहा प्यायला म्हणून.
अय आई गो, धन्यवाद, thank you. आणि चला वातावरण बघूया बाहेर कसं झालंय, मस्त मस्त एकदम. अहो तर बोलत होते मोठे मोठे थेंब पडायला लागले. कुठे काय पडतायत थेंब अजून अजून काही थेंब वगैरे पडत नाहीयेत, पण बघू शकता छान झालंय, मस्त ना. माझी तुळस कसली क्यूट दिसतीये. आय हाय, कधी कधी झाडांवर सुद्धा खूप प्रेम होतं ना. तुम्हाला मला काहीतरी दाखवायचंय. हे बघा, ही नवीन नवीन कोवळी येणारी पानं आहेत ना, जेव्हा हे असं फुटायला चालू होतं, म्हणजे ना हे झाड आहे ना ऍक्च्युली रोगाने पूर्णपणे गेलं होतं. बघू शकता मी याची पानं सगळी काढून टाकलीत. हे आतमध्ये होतं ना, मग मी त्याला बाहेर शिफ्ट केलं. मी याला खूप औषध मारायची, पण त्याचा ना तो चिकटा रोग जातच नव्हता, म्हणून मी सगळी पानं काढून टाकली. आणि हे इतकं छान असं आता याला पानं फुटायला लागलेले आहेत. इतकं भारी वाटतं ना असं बघून. तुम्हाला वाटतं का? नक्की सांगा मला. तर पाऊस येणार. हे बघा, इथं पण ही अशी कोळी कोळी पानं. तर खरंच घरातील हे जे प्लांट्स आहेत ना, जेव्हा त्याला अशी नवीन पालवी फुटत असते, खूप मनाला सुकून देते. हे बघा, हे पण नवीन नवीन मस्त ना. आणि हा प्लांट तर माझा इतका बहरलाय. आरू आली होती ना आराध्या, तेव्हा तिने ना हे तिच्याकडून चुकून कट झालं होतं. अजून एक मी केलेलं जुगाड दाखवते. हे बघा, याची ना बाऊल होता ना तो ऑटोमॅटिक फुटला होता. आणि हे खूप मोठं होतं बरं का. याचा हा जो बुंदा आहे ना तो असा एवढा मोठा होता. तो ना सुकत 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 मग मी त्याच्या काड्या काढून टाकल्या. बघू शकता अजून एक सुकलेला आहे, दोन. तर नंतर ना मी याला एक छोटा बाऊल केला होता, काही व्हिडिओजमध्ये तुम्ही पाहिला असेल. पण हे डोक्यात माझ्या इतके दिवस का आलं नव्हतं मला कळलंच नाही. मग मी याला ना ग्लास ठेवला. तर आहो काय बोलतायत, अगं बोरोसिलचा चांगला ग्लास तू इथे ठेवलायस काय हो आहो? त्या ग्लासपेक्षा जास्त इम्पॉर्टंट हे झाड, हे प्लांट आहे माझ्यासाठी, रोप आहे.
मनी प्लांट आहे ना.
त्या मनीमुळेच आपण ग्लास विकत घेऊ शकतो.
नाही, मनीमुळे ग्लास असं नाहीये, मनी प्लांट म्हणून छान वाटतं हिरवं डोळ्याला बघून आणि ऑक्सिजन देतं हे रोप छान. हे माझे बुद्धा, हे बुद्धा तर इतके टूरमध्ये सगळ्यांना आवडलेत ना, बऱ्याच जणांनी मला कमेंट केली की हे कुठून घेतलंय, कुठून घेतलंय. तर हे पिंपरीतील साई चौकातील होम डेकॉर शॉपमधून घेतलेलं आहे. काहीतरी एक वेगळ्या मटेरियलचं हे आहे. आणि हे बघा, हे बघा, खूप लाईट वेट आहेत हे बुद्धा, खूपच लाईट वेट आहेत. I think हे रेक्झिन मटेरियलमध्ये हो ना आहो, रेक्झिन. चला तर मग तुम्ही पण या चहा घ्यायला आहोंच्या हातचा. मस्त थंडगार हवा सुटली आहे छान. आपण गॅलरीत बसूनच चहा घ्यायचा का आजच्या सकाळसारखं? तर मी जे काय रुटीन व्लॉग शेअर केलाय ना त्याच दिवशी संध्याकाळचा हा व्लॉग आहे. आणि इथे बघा कसा प्रीतीस मस्त झोपलाय. आज एका मैत्रिणीची कमेंट आहे की त्याचं स्टडीचं रुटीन शेअर कर, तर हो मी लवकरच शेअर करते काय आहे रुटीन आमचं अभ्यासाचं. चला, झाला आहे आहोंचा चहा. विजांचा गडगडाट कडकडाट होतो आहे. भजी बनले तर अजूनच आनंद होईल नाही, मजा येईल नाही? बघू इकडे बघा. <laughs> मी बनवू का? नाही, राहू द्या राहू द्या, वेट वाढतंय ना. चहा घेऊ आपण.
मी काय करते, ज्या रात्री आपल्याला खिचडी बनवायची असते त्या दिवशी अगोदर एक तास अगोदर किंवा ॲटलिस्ट मिनिमम अर्धा तास अगोदर तरी तांदूळ आणि या दोन डाळी, मसूर डाळ आणि मूग डाळ भिजायला घालते एकत्रच. आता तुम्ही पाहिलं की मी दोन स्कूप तांदळाचे घेतले आणि आज मी फर्स्ट टाईम आंबेमोहर तांदळाची खिचडी करणार होते. शक्यतो अदर्स तांदूळ असतात, बाकीच्या तांदळाचीच करते मी, जसं की बासमती राईस जो असतो आपला, आपण बिर्याणीला आणलेला त्याची, किंवा कधीकधी मला मऊ खिचडी खावीशी वाटली की मी इंद्रायणीचं पण करते. आणि कोलम असतो आमच्याकडे. आंबेमोहर मी पहिल्यांदाच इतका रोज खाण्यासाठी आणला आहे. तर अशा पद्धतीनं दोन तांदूळ, दोन स्कूप तांदळाचे आणि एक एक स्कूप या दोन डाळींचे असं प्रमाण घेऊन मी असं छान स्वच्छ दोन वेळेला इकडे धुवून घेते आणि भिजायला ठेवते. यामुळे खिचडी खूप सॉफ्ट आणि छान होते आणि पटकन शिजते. हां, पण जेव्हा आपण अशी भिजवून डाळी आणि तांदूळ भिजवून खिचडी बनवतो ना, तेव्हा मात्र शिट्टी कुकरला खूप कमी करायची. अगदी एक शिट्टी केली तरीसुद्धा खिचडी छान बनते. आज मात्र माझ्या खिचडी बाबतीत काय झालं बघूया आपण.
तर अश्विनी आणि रुपाली, रुपाली गोसावी तिने सजेस्ट केलं की पहिल्यांदा सुरुवात अश्विनीनेच केली I think की हा माठ चांगला नाही आहे वापरायला. आणि तुम्हा सगळ्याच तुम्ही सगळ्याच मैत्रिणींनी अगदी कन्सर्न दाखवला, काळजी दाखवली माझ्याबद्दल, आमच्या हेल्थबद्दल एकंदरीत. आणि तो माठ आरोग्याला चांगला नाही हे कुठेतरी मलाही माहिती होतं, पण उगाचच आपलं की आहे चला वापरूया वापरूया, टाकायचा कसा हा, म्हणून मी वापरत होते. पण नाही, विचार केला मी, अगदी बरोबर आहे तुमचं की हेल्थशी खेळणं चांगलं नाही आहे. आणि जसं की रुपालीनं मला सजेस्ट केलं आज, इतकं भारी वाटलं मला की चला यूज होतोय काहीतरी त्या मटक्याचा, माठाचा, सॉरी माठाचा. आणि की तिनं असं सजेस्ट केलं की त्यामध्ये रोप लावू शकते तू, प्लांट्स लावू शकते. तर ना आज पाऊसही पडतोय, तर लगेच मी आहो ना म्हटलं चला एक छानसं रोपटं घेऊन येऊया आणि आपण लगेचच त्यामध्ये लावून टाकूया. म्हणजे कसं आहे, तो मी वापरणार पण नाही इथून पुढे, आणि जमलं तर मी नवीन आणेन ब्लॅकवाला, काळावाला, नाहीतर आहेच फ्रीजमधलं पाणी, तेही मिक्स करून पितोय आम्ही. आणि आता सवय झाली इतकी पंधरा वीस दिवसांपासून. तर चला मग चालली मी नर्सरीला, दाखवते मी तुम्हाला. आमच्याच इथे एक जवळच एक पुढेच बिल्डिंगच्या समोर नवीनच नर्सरी झाली आहे. तर म्हटलं लेडीज चालवते ती नर्सरी, तिला आपण चान्स देऊया, तर तिच्याकडून रोप खरेदी करूया. चलो.
मस्त थोडासाच पाऊस पडलाय पण कसलं भारी वाटायला लागले ना, गार हवा झालीये. आणि अगदी जवळ नर्सरी आहे, चालत जाऊया म्हटलं आहो ना, तर नाही, ती रोपं घेऊन यायची आहे ना, मग ती कशा अशी आणायची. हे बघ इथेच नर्सरी आहे, विनायक नर्सरी.
मस्त आहे ना, नवीन झाली है.
हम्म, छान आहे.
ये हम लोग ने थोड़ा सा डिफरेंट इसको बनाया है दूसरे जो नर्सरी से, क्योंकि ऐसे हमने सेपरेट सेपरेट करके अलग है ना, वो रोड के ऊपर और ये में थोड़ा फर्क है वहाँ पे।
हाँ हाँ, और आ, यहाँ से जाते समय मैं यहाँ पे ही रहती हूँ ना, तो न, न, मतलब नया दिखा ना, फेज वन नहीं, इधर ही केपी में.
हाँ, फेज ना। अच्छा, तो यहाँ पे जैसे कैसे कुंडी वगैरह वो पॉट वगैरह मिट्टी का रखते हैं, ये सब हम नहीं रखते, ओनली प्लांट्स ही प्लांट्स, और कुछ नहीं हम लोग मिलेगा।
ओनली प्लांट्स ही प्लांट्स,
हाँ, और ये सब आउटडोर का देखो आपको कौन सा
लो मेंटेनेंस वाली चाहिए मुझे,
लो मेंटेनेंस वाली डेली फ्लावरिंग का चाहिए क्या?
फ्लावरिंग का नहीं.
नहीं तो बहुत है जो ले लो चलिए देखिए दिखा।
नहीं ओ आतून बघा ना नर्सरी, रेट अच्छा लगा दो, क्योंकि मेरे पास बहुत सारे प्लांट्स हैं, मुझे पता है रेट्स बहुत सारे हैं.
हाँ ठीक है, आप चिंता मत करो। अच्छा हाँ चलेगा। ये देखो जीजी प्लांट है आपके पास सब।
जीजी भी
ये रबर प्लांट.
हम्म, रबर प्लांट भी है, स्नेक भी है।
है, ये भी है, स्नेक भी है, ये भी है, ये भी है, ये भी है, मेरे पास बहुत सारे हैं.
अच्छा ये तो बिल्कुल इसको, हाँ अच्छा एरिका पाम ये भी है, ये वाला।
हाँ नहीं नहीं, ये वाला नहीं है मेरे पास.
हाँ ये ले ले लो, ये भी बहुत अच्छा, उसका मेंटेनेंस भी फटाफट पड़ता है। और ये भी ये भी है ना एरिका पाम, एरिका ए सॉरी एरिका नहीं, ड्वार्फ पाम है ये घर के अंदर।
ए, का तो मेरे पास तीन, ये अलग है क्या कुछ?
हाँ ड्वार्फ पाम है। और इसका क्या है, ये तीन साल में इतना बड़ा है अभी देखो, ये बहुत स्लो बड़े, हाँ बड़ा है इतना, इतना से इतना इतना स्लो इसका ग्रोथ होता है।
हाँ हाँ, तीन साल से इतना ही है. हाँ
और दूसरा ये घर के अंदर रहता है।
हाँ
और ये वास्तु का भी प्लांट, मतलब पाम है ना वो, हाँ वो अच्छा है घर के लिए।
हाँ हाँ, तो जो दूसरा पाम है उससे अलग है ये.
हाँ पाम वेराइटी में जाता है, लेकिन ये अच्छे में पॉजिटिविटी के लिए भी ये होता है ये वाला।
हाँ,
और गिफ्ट आइटम से मुझे मेरा बहुत जाता है, ये गिफ्ट देते हैं।
कितने का है ये?
ये टू हंड्रेड का है जो ब्लैक पॉट में है, और वो टू ट्वेंटी का है, क्योंकि वो उसका क्वालिटी आप एक निकाल के देखो आप लोग तो
हाँ हम्म,
और कितना ग्रीन है ये फ्लावर ये और तो बहुत होगा मेरा ये नहीं है मेरे पास। टाइफन का ये बड़ा वाला है।
मेरा भी अच्छा इतना बड़ा हो गया है। ये वाला भी, ये कितने का है बड़ा वाला?
ये तो सिक्स हंड्रेड का है, क्योंकि देखो ये बहुत ही बड़ा और कुंडी इसका कितना बड़ा है।
हम्म
छोटा टू फिफ्टी में मार्केट में मिलता है, मेरा टू ट्वेंटी टू ट्वेंटी का था।
मेरा छोटा था लाई तब, अभी इतना बड़ा हो गया है।
हाँ, वो है तो फिर लेने की जरूरत नहीं। और मॉन्स्टेरा देखो, हाँ, ये मस्त है ना।
हे बटरफ्लाय बघा ना किती सुंदर आहे, मस्त ना.
हम्म.
दीदी बोल रही है ये फोर्टी रुपीज का एक है.
हम्म.
उधर भी है अच्छे अच्छे.
हाँ, वो थोड़ा कॉस्टली है।
ये देखो.
इंडोअर प्लांट्समध्ये आपण हे अशा प्रकारच्या या कलाकृती नवीन लावू शकतो, हे आज मला पहिल्यांदा कळालं आणि खरंच ते खूप छान आहे. रिझनेबल रेटमध्ये सुद्धा आहे. आवडल्या मला. आता मी लवकरच हे घेईन. आणि बघू शकता किती सुंदर आहे हे बटरफ्लाय वगैरे आणि रिअली छान दिसेल हे इंडोअरला.
यांच्याकडे ना हे असे लोटस बांबू पण आहेत, किती सुंदर आहेत. हे जे आहे हे एक सिंगल पीस हा वन एटी रुपीजला आहे, बट दोन घेतले तर ते कमी करतो बोलतायत. मला हे घ्यायचं आहे पण मी आत्ता नाही घेणार आहे. ये भी मुझे लेना था दीदी.
हाँ ठीक है, ले लो
हाँ लेती हूँ मैं. हाँ अभी जगह नहीं है गाड़ी पे.
ले लो।
खूप सुंदर आहे, आवडली मला नर्सरी ही.
ये ये इसका सब लिया क्या? ये सब, ये ये सब,
हा आमच्या अगदी बिल्डिंगच्या समोरच ही नर्सरी झाली है.
ये भी है क्रॉसुला बोनसाई।
ये बोनसाई है क्या?
हाँ, क्रॉसुला बोनसाई।
इस इसको ही जाड़े प्लांट बोलते हैं ना?
ये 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 हाँ, इसका वो वाला उसी वेराइटी का है क्रॉसुला बोनसाई। ये घर के अंदर रहते हैं और वो बाहर जो रखा है।
ओके ओके ओके. हाँ लेकिन बोनसाई महंगा होता है ना?
हाँ, ये थ्री फिफ्टी का है वैसे।
थ्री फिफ्टी का है, अच्छा है फिर.
हम्म, रेट इसका मैंने अच्छा ही लगाया था कि लोग लेंगे, <laughs> बहुत महंगा नहीं। और ये सब है।
वाह, ये खेती है क्या पीछे?
हाँ, खेती है पीछे, पूरा खेती है। देखो।
अरे यार खेती भी अच्छी है.
हम्म, बाजरी ज्वारी।
बाजरी, वाव मस्त आहे इकडे पण. आऊंगी दीदी, पक्का आऊंगी मैं.
हाँ आओ।
Thank you. ओ बना के रखो कल मेडिसिन. हाँ
हाँ हाँ, मैं बना के रखती हूँ कल फिफ्टी रुपीज का बना के रखती हूँ।
मेरे फ्रेंड को भी बोल देती हूँ, उसको भी मेडिसिन चाहिए था.
हाँ चाहिए, और तुम्हारे कोई फ्रेंड हो उनको बोलो।
और ये ये जो है ना, ये मनी प्लांट को लगाते हैं, ये कितने का ये?
हाँ हाँ, ये सब अलग अलग रेट है।
Okay okay.
हाँ, एटी रुपीज वाले, फोर्टी रुपीज वाले, सिक्सटी रुपीज वाले सब है, वन फिफ्टी वाले।
हे एक ही सदाफुली आणि ही चिनी गुलाब आणि हा बेल, अशी चार रोपं मी घेऊन आली आहे. आता याचं उद्या रोपण होणार. काय खुशी होती रोपं आणल्यावर. सात वीस झाले एवढीशी रोपं घेऊन यायला. गप्पा गप्पा मारत बसले, गप्पा.
अगदी पटकन यायचं म्हणून मी प्लांट्स घ्यायला गेले होते आणि मीच मात्र त्या दिदीबरोबर गप्पा मारत बसले. तर विनायक नर्सरीच्या या ज्या दिदी आहेत ना त्या खरंच खूप भारी आहेत आणि मला आता ना एक कन्फर्म नर्सरीवाली दिदी छान मिळाली आहे, जिच्याकडे मी माझे प्रत्येक प्लांट रिलेटेड प्रॉब्लेम्स घेऊन जाऊ शकते आणि सॉल्व्ह करू शकते. तर इथे बघू शकता मी खिचडी अशा प्रकारे आता शिज शिजायला कुकरला लावती आहे. त्यामध्ये मी बटाटा, टोमॅटो, हिरवी मिरची, हळद आणि मीठ हे घालून ही खिचडी मी भि शिजवून घेते. आणि हे शूटिंग करण्यामध्ये मी विसरून गेले की एकच शिट्टी करायची होती, कारण मी ऑलरेडी हे सगळं भिजवून घेतलं होतं. तर दोन तीन शिट्ट्या झाल्या आणि आज माझ्या खिचडीची वाट लागलेली आहे. बघू शकता तुम्ही, ती प्रमाणापेक्षा जास्त मऊ झालेली आहे आणि याला कारणीभूत तो बटाटासुद्धा आहे. तर तुम्हाला जास्त मऊ इतकी आवडत नसेल तर एकच शिट्टी करा, प्रॉपर छान बनते. आणि आंबेमोह तांदळाचा सुद्धा मला आज अंदाज आला नाही इतका. यानंतर मात्र मी फोडणी बनवते. फोडणीमध्ये जिरे, मोहरी, लसूण आणि तडका मिरची आणि खूप सारा हिंग टाकलेला आहे मी. ही फोडणी बनवत जेव्हा होते ना मी, तेव्हा मी आईशी फोनवर बोलत होते आणि त्याचमुळे कढीपत्ता मी विसरले. थोडंसं लाल तिखटसुद्धा टाकायचं, खिचडीला छान कलरही येतो आणि छान लागते. कारण माझी जी मिरची होती मी यूज केलेली ती जास्त तिखट नव्हती, म्हणून मग मी थोडंसं लाल तिखट, आणि मी लाल तिखट टाकते खिचडीमध्ये, छान लागते खिचडी. तुम्हाला माहितीच आहे कढीपत्ता हा माझा किचनमधला जिवलग मित्र आहे आणि त्याच्याशिवाय माझा कोणताही पदार्थ बनत नाही. तर मी पुन्हा थोडंसं तेल घेतलं आणि इकडे कढीपत्त्याची छान अशी फोडणी बनवली आणि घातलेली आहे. छान फ्लेवर येतो आपल्या खिचडीला. या खूप सारं तूप घ्यायचं, पापड भाजलेले घेतले आहेत मी, तळलेले नाहीत, आणि थोडंसं लोणचं. आता हे तूपसुद्धा मी घरी बनवलेलं आहे, त्यामुळं थोडंसं जास्त घेतलं तरी चालणार आहे, खिचडी छान लागतं. मेहंदी भिजवते मी रात्रीच्या वेळेला पुन्हा. या मेहंदीमध्ये मी काय घातलेलं आहे तर खूप सारी चायपत्ती आणि कढीपत्ता आणि मेथी, हे सगळं छान आता मी हे उकळवणार अगदी बऱ्यापैकी.
रात्रीचे साडे दहा होऊन गेले, स्किन केअर वगैरे सगळं झालं, अगदी आता झोपायचं आणि मला आठवलं की मला उद्या मेहंदी लावायची आणि मेहंदी मी भिजवलेलीच नाहीये. तर इकडे बघू शकता मी दाखवलं आता तुम्हाला मी काय काय घेतलं आहे. तर कढीपत्ता, मेथी आणि चहा पावडर उकळतीये चांगली आणि डीमार्टमधून आणलेलं एक मोठं पॅकेट आहे माझ्याकडे नुपूरचं आणि एक छोटंसं पण आहे. तर पहिले छोटं संपवणार, मग यामधलं जेवढं लागेल तेवढं. आणि ना एक क्षण असं झालं की हे मी शोधत होते पॅकेट आणि ते सापडतच नव्हतं. म्हटलं अरे यार मी आता वाया जाणार की काय, पण नाही सापडलं. तर अशा पद्धतीने मी मेहंदी भिजवते.
थंडीच्या दिवसामध्ये त्यामध्ये थोडंसं लवंग, मी काळी मिरी वगैरे टाकते. आणि बाकी आत्ता मी फक्त हे एवढंच टाकलेलं आहे. छानपैकी I think हे उकळलेलं आहे. कढीपत्त्याचा स्मेल यायला लागलाय छान आणि मेथी पण छान फुगली आहे. आणि हो, मी भिजवण्यासाठी हे छोटीशी जी रोडवर मिळते ना लोखंडाची कढाई, ती यूज करते. तर चला मैत्रिणींनो, मग व्हिडिओ मी इकडंच एंड करते आणि उद्या भेटू पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ. बाय.